घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी समस्या सोडवण्यासंदर्भात तातडीची उपाययोजना करण्याबाबत सर्व प्राधिकरणाची बैठक पंधरा दिवसापूर्वी पार पडली होती. या पार्श्वभूमीवर गेल्या पंधरा दिवसात करण्यात आलेल्या कार्यवाहीचा आढावा घेण्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली पालिकेमध्ये बैठक झाली. या बैठकीला पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, तिरुपती काकडे, उपनगर अभियंता विकास ढोले, घोडबंदर रोडचे नोडल ऑफिसर आणि कार्यकारी अभियंता संजय कदम यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभाग, प्रादेशिक परिवहन विभाग, राज्य रस्ते विकास महामंडळ तसंच मेट्रोचे अधिकारी तसंच घोडबंदर रोड परिसरातील नागरिक उपस्थित होते. घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून पालिका आणि इतर प्राधिकरणांची यंत्रणा सातत्यानं कार्यरत असून काही प्रमाणात वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होतीये. ही यंत्रणा यापुढेही अधिक गतिमानतेनं काम करेल. या कामाची जबाबदारी ठाणे महापालिकेसह मेट्रो प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग, वाहतूक विभाग हे सर्व समन्वयानं काम करत असून याबाबत पालिका प्रशासन सातत्यानं माहिती घेते. तसंच नागरिकांकडून वेळोवेळी प्राप्त होणाऱ्या तक्रारींचा विचार करून त्या तातडीनं सोडवण्याची कार्यवाही सुरू आहे. यासाठी पालिका प्रशासनाच्या वतीनं संबंधित प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता, उपअभियंता हे देखील प्रत्यक्ष कामावर लक्ष ठेवून असल्याचं आयुक्त राव यांनी या बैठकीत नमूद केलंय.